राज्यातील महायुतीच्या जागावाटपामध्ये ajit pawar गटाला कमी जागा मिळणार असल्याने राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये काहीसा नाराजीचा सूर असल्याचं दिसून येतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला loksabha निवडणुकीसाठी लढवण्यासाठी अपेक्षित असलेल्या जागा मिळत नसल्यामुळे राष्ट्रवादीचे ajit pawar नाराज असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. महायुतीच्या जागावाटपामध्ये भाजपचा वरचष्मा ठरणार असल्याचं जवळपास निश्चित असून त्यासंबंधित दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुती जागा वाढवून मिळाव्यात अशा प्रकारची अपेक्षा कार्यकर्त्यांच्या वतीने व्यक्त करण्यात आली होती. यामुळेच शुक्रवारी सकाळपासूनच महायुतीच्या बैठकीला जायचं की नाही याबाबत पक्षातील वरिष्ठ नेत्यांमध्ये संभ्रम असल्याची माहिती समोर आली आहे. परंतु सायंकाळी चार वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी दिल्लीला एकत्रित रवाना झाले आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.